नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Spark with Priyaवर तुमचे स्वागत आहे. आज आपण सूक्ष्म अध्यापनाचे दुसरे कौशल्य बघणार आहोत. या अगोदर आपण प्रस्तावना कौशल्य बघितले होते आणि ते नेमकं कसे करायचे हे देखील बघितले. त्यामध्ये आपण पाहिलं होतं की मॅप, एखादं मॉडेल, गोष्ट, घटना, बातमी किंवा अभिनय, कथा, प्रश्न याद्वारे आपण एखाद्या चॅप्टरची प्रस्तावना करू शकतो. आणि प्रस्तावना करत असतानाच आपण विद्यार्थ्यांकडून त्या चॅप्टरचं नाव उकलून घेत असतो आणि जेव्हा विद्यार्थ्यांकडून चॅप्टरचं नाव घेतलं जातं तेव्हा आपण ते फलकावर लिहित असतो. मग अशा प्रकारे आज आपण फलक लेखन नेमकं कसं करायचं तेच बघणार आहोत. तर आज आपलं जे दुसरं कौशल्य आहे ते आहे फलक लेखन, blackboard writing. मित्रांनो, आज मी फलक लेखनामध्ये वर्ग 8वा आणि पाठ्यघटक पृथ्वीचे अंतरंग आणि विषय आहे भूगोल. मित्रांनो, हे जे सूक्ष्म अध्यापनाचे कौशल्य आपण बघत आहोत हा फक्त एक 5 मिनिटाचा डेमो असतो आणि तोच आपल्याला वहीमध्ये देखील लिहायचा असतो. तर हे फक्त 5 मिनिटासाठी असतं, त्यामुळे आपण अगदी थोडक्यात बघणार आहोत. तर आपल्याला जी वही दिलेली असते त्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी कृती लिहून असतं, त्यानंतर समोरच त्याच्या एक कौशल्य उपघटकाचा कॉलम असतो. तर मित्रांनो, आपण blackboard writing नेमकं कशी करायची ते सुरू करूया. तर शिक्षक, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स, नमस्कार मॅम. आणि नंतर मग जसं आपण प्रस्तावना कौशल्यामध्ये म्हटलं होतं की आपलं जी शेवटची लाईन असते ती मुलांकडून चॅप्टरचं नाव घेतो आपण, ती वाली असते. तर मग तिथूनच आपलं blackboard writing सुरू होते. तर मग शिक्षक, आज आपण पृथ्वीचे अंतरंग हा घटक अभ्यासणार आहोत. यामध्ये शिक्षक घटकाचे म्हणजे पाठ्य घटकाचे नाव फलकावर लिहितात. जसं की आज आपल्या पाठ्य घटकाचं नाव आहे पृथ्वीचे अंतरंग आणि या ठिकाणी कौशल्य उपघटकामध्ये रंगीत खडूचा वापर असं लिहून काढायचं. त्यानंतर शिक्षकाची कृती, पृथ्वीच्या अंतरंगाचे किती भाग पडतात? तर विद्यार्थी 3 असे भाग सांगतील. आणि जेव्हा शिक्षक पृथ्वीचे अंतरंग हा चॅप्टर शिकवत असतो, हा पॉईंट शिकवत असतो, तेव्हा शिक्षक चित्र किंवा ती जी डायग्राम आहे ती काढेल आणि मग कौशल्य उपघटकामध्ये लिहायचं चित्र व आकृतीची सुबकता. त्यानंतर शिक्षकाची कृती, पृथ्वीचे अंतरंगाचे 3 भाग कोणकोणते?
मग विद्यार्थी सांगतील की भूकवच, मध्यावरण आणि गाभा. तर हे जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे ते तुम्ही फलकावर लिहिणार, तेव्हा मग कौशल्य उपघटकाचा अक्षरातील अंतर किंवा अक्षरातील ठळकपणा असं लिहून काढायचं. त्यानंतर शिक्षकाची कृती, भूकवचाचे किती व कोणकोणते भाग पडतात? तर भूकवचाचे दोन भाग असून त्यांना खंडीय कवच आणि महासागरीय कवच म्हणतात. जेव्हा विद्यार्थी असं सांगतील तेव्हा जे काही महत्त्वाचे मुद्दे आहे ते तुम्ही फलकावर लिहून काढणार. तर मग आपण या ठिकाणी कौशल्य उपघटक नेमकं कोणतं वापरत आहे, तर महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करणे. ओके, आणि हेच तुम्ही रिपीट रिपीट पण करणार, त्यामुळे महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करणे. नंतर शिक्षक एखादी डेफिनेशन समजून सांगणार तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, भूकवच हा सिलिकॉन आणि ॲल्युमिनियमपासून बनलेला असतो, म्हणून याला सियाल असेही म्हणतात. तर या ठिकाणी शिक्षक जेव्हा डेफिनेशन सांगेल तेव्हाच फलकावर असे लिहिल की सिलिकॉन आणि ॲल्युमिनियम हे याचं सिम्बॉल देखील लिहितील आणि मग सियाल शब्द लिहून त्याला अधोरेखित करतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण एखादं चॅप्टर शिकवत असतो तर जेव्हा पाठ्यघटकाचं नाव लिहायचं तेव्हापासून तर शेवटपर्यंत जेव्हा आपण विद्यार्थ्यांना होमवर्क म्हणून देतो, एखादा प्रश्न देतो, तेव्हापर्यंत ब्लॅकबोर्डचा खूप सर्व यूज होत असतो. तर असा व्यवस्थित यूज झाला की आपण नेमकं त्यामध्ये खूप काही कौशल्य उपघटकाचा यूज करत असतो. त्यामध्ये रंगीत खडूचा वापर असतो, चित्र व आकृतीची सुबकता असते, त्यानंतर अक्षरामधील अंतर असतं, अक्षरातील ठळकपणा असतो, त्यानंतर महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करणे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी माझे एक रफ पेज दाखवत आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे लिहून काढायचं आणि समोर डायग्राम देखील आहे. तर अशी डायग्राम काढली तर त्याला व्यवस्थित नावे लिहून काढायची आणि विविध जे आपले कलरफुल चॉक असतात ते देखील यूज करायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं फलकलेखन हे दुसरे कौशल्य या ठिकाणी संपते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण फलकलेखन नेमकं कसं करायचं हे बघितले आणि त्यामध्ये नेमकं कोणते उपघटक यूज होणार आहेत ते देखील पाहिलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची फलकलेखनामध्ये एक शेवटची लाईन अशी राहील की मित्रांनो, अशा प्रकारे आपण पृथ्वीचे अंतरंग हा घटक अभ्यासला. पृथ्वीच्या अंतरंगाचे भाग ते कशापासून बनले या गोष्टीचा आपण अभ्यास केला आहे. आणि मग ही शेवटची लाईन झाली की तुमचा चॅप्टर देखील संपतो आणि फलकलेखनाचं काम देखील संपून जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात.